व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडले तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून टाका. दिसत नसेल तुम्हाला मी सांगतोय, इकडं उंदीर आहे आणि त्याच्या पुढे जो दिसतो किल्ला पाण्यामध्ये तो पुढचं खंदेरी आहे. आणि मंडळी तुम्ही इथे येत असेल ना तर इथं मध्ये मध्ये आहे ना वर चढता चढता तुम्हाला असे छोटे छोटे स्टॉल दिसले बघा.
कपाली भस्म टिला हे भोल्या शंकरा, आवर तुला बेलाची, आवर तुला बेलाची, बेलाचे पानाची. आत्मा निघा माय बाप्पा.
आणि मंडळी आम्हाला अर्धा तास जास्त झाला आम्ही चढतोय, आता फक्त अर्धा तास अर्ध्या रस्त्यातच पोहोचलोय. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. तर मंडळी मस्त सोमवार आहे आणि शंकराच्या मंदिरात जाणार आहोत आणि कनकेश्वरचा सीन बघा आणि क्लायमेट बघा तिथला कसा आहे, मस्त मजा येणार आहे. आणि इकडे देवा आणि मी आहे आणि पुढे धीरज, निशान आणि रिंकूबाई आहे. तर आम्ही आहे ना आता कनकेश्वरचा तुम्हाला सीन दाखवतो आता आणि क्लायमेट बघा आमच्या इथला कसा आहे. आणि मंडळी फक्त शिवफाट्यावर पोहोचलोय आणि इथली आमची ज्योतिर्बाड्याची कमान आहे बघा, दाखवतो तुम्हाला. आणि हा बघताय शिवफाटा आणि निशीबाई थांबल्या बघा. हे चला रिंकू कुठे आहे रिंकू? तर मंडळी मस्त क्लायमेट दाखवत जाईल तुम्हाला मी. इकडे क्लायमेट बघा, आता पावसाचा झालाय, पाऊस पडेल आता, एक एक थेंब पडतोय अंगावर. आणि रिंकू आणि रिंकूची बायको गेले पुढे, निशान मी देवश धीरू मागून चाललोय. आणि मंडळी निशीबाई बोलतोय पुढे राहा, मला रस्ता माहित नाही. आणि मंडळी नवीन जोडा दाखवतो, नवीन हा बघा, इकडे रिंकूबाईचा जोडा आहे आणि इकडं शंकर पार्वतीचा जोडा बघू शकता बघा. आणि इकडं मंडळी बघताय पेझारी आणि Alibag ला जोडणारा रस्ता हा जॉईन केला इकडून आणि इकडून कनकेश्वरला जायला रस्ता दाखवतो तुम्हाला मी. आणि मंडळी तीन विरा डॅम दाखवतो तुम्हाला बघा, इकडे आहे या साईडला आहे. आता इथं झाडा जास्त आहे, दिसून नाही येणार, पण दाखवण्याचा प्रयत्न करणार बघा. इकडे धीरज छत्री दाखवत आहे.
आणि मंडळी डॅम दिसत नाही, झाडं जास्त झाले. पाऊस चालू झाला अचानक आहे बघा, थांबलो झाडाखाली वडाच्या, पाऊस चालू झालाय. Alibag पेझारी रोड तिथून आहे ना रेवसला जायला रस्ता आहे बघा राईट साईडने. इकडं त्या गाड्या येतात बघा, राईट साईडने कनकेश्वरला जायला रस्ता आहे.
काय म्हणला?
त्या रेवस साईडला जायला रस्ता आहे आणि इकडून कनकेश्वरला रस्ता आहे मस्त.
आला.
कोय रिंकू कुठं आहे?
आला आला आला.
या चला भजी पाव वडापाव काय मला काय पाहिजे
कोड आहे ना?
आणि मंडळी नाश्ता करतो आम्ही आता.
काय पाहिजे?
काय सांगितलं? काय सांगता?
नारळ नको डोक्यात टाकली.
बेल आणले हो मी. ते रेनकोटवाला बाबा गेला बघ हसून.
आणि मंडळी बघू शकता बघा. आणि मंडळी कनकेश्वरच्या इथं पोहोचलोय आणि इथला डोंगर दाखवतो तुम्हाला. मंदिर आहे वरती शंकराचा आणि इथून बघा दिसतोय बघा, थोडा थोडा दिसेल गोपुरमधून, तेवढा दिसणार नाही. आणि पायऱ्या दिसतात डोंगराच्या वरच्या आणि वरचा भाग. तर लई मजा येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून टाका. दिसत नसेल तुम्हाला मी सांगतोय, इकडं उंदीर आहे आणि त्याच्या पुढे जो दिसतोय किल्ला पाण्यामध्ये तो पुढचं खंदेरी आहे.
आणि देवच बघू शकता.
आणि इकडे बाटल्या संपलत नाही, बाटल्या भरता राहतात ना. <laughs> आणि मंडळी पाऊस बघू शकता बघा किती आलाय फास्ट दिसतोय.
देवासनी रेटेच लावला.
हम्म चला जाऊ, चला जाम बसलो. उंदीर आहे खंदेरी तिकडे आहे बरोबर.
पोलेला आहे.
आणि मंडळी हा किल्ला आहे ना, उंदीर किल्ला इथून दिसतोय तो.
गलीला बोलते चला जाऊ, अरे पाऊस.
आणि मंडळी तुम्ही इथे येत असेल ना तर इथं मध्ये मध्ये आहे ना वर चढता चढता तुम्हाला असे छोटे छोटे स्टॉल दिसले बघा.
मावशीला बोल हाय कर.
मा मावशीला कशा लाजवतो.
छत्री धर ना.
दमलो दमलो.
जोडा आहे ताई.
शंकरा आवर तुला बेलाची, आवर तुला बेलाची
बेलाचे पानाची
ये बोल्या शंकरा
आवर तुला बेलाची, तुला बेला दमला
तुला बेलाची, आवर तुला बेलाची, बेलाचे
दम लागला.
पानाची.
पानाची.
माऊली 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 माऊली
शंभो शिवारा शंभो शिवारा शंभो काशी विश्वनाथा शंभो.
अजून किती लांब आहे? अर्धा आहे ना?
रुद्राक्षाच्या माला कपाली भस्म टिला हे भोल्या शंकरा आवर तुला बेलाची आ बेलाची बेलाचे पानाची आवर तुला बेलाची आवर तुला बेलाची बेलाचे पानाची हे भोल्या शंकरा आवर तुला आवर तुला बेलाची बेलाचे पानाची हे भोल्या शंकर देवा आत्मा निघा माय बाप्पा.
आवर तुला बेला, आवर तुला बेलाच्या पानाची, बेलाच्या पानाची, ये भोल्या शंकर आवर तुला, आवर तुला बेलाच्या पानाची, ये भोल
शंभो शिवारा शंभो शिवारा शंभो शिवारा शंभो.
शिवा शंभो शिवा.
ते पोलीस त्यांना टाइम नाही ना, ते अचानक आले.
केव्हा सांगणार मला? आणि मंडळी आम्हाला अर्धा तास जास्त झाला आम्ही चढतोय. आता फक्त अर्धा तास अर्ध्या रस्त्यातच पोहोचलोय. आणि ह्या पायऱ्या बघा, दोन ते तीन वेळा आम्ही थांबलोय. अरे तिथून मी इथं मला वाटलं चप्पल काढतात का काय, मी घाबरलो. चला जाऊ. नाही दमलो काय निशान, दमलास काय? मग घाम बघ दमलाय ना सांगतो.
बघ दमलो बोलतो. चला पटापट पाय पडा.
घेतले घेतले.
नाही सेल्फी नको काढू, फोटो नको.
निशान येणार
भाऊ राहील नाही ते इथं.
तुम्हाला पण मस्त दर्शन दिला घेऊन. हे बघा.
नाग धसा नाग धसा
आणि मंडळी इकडे आहे ना प्रसाद आहे, प्रसाद दाखवतो तुम्हाला. हा बाई काय कमी द्या, कमी द्या, कमी द्या. आहे का? आणि मंडळी बघू शकताय प्रसाद बघा, दुधाचा प्रसाद आहे. आणि वहिनीसने आमचे वेपर्स आणले तिकडं.
ठेव म्हणत नको दाखव.
पक्का मोठा पाकिट
बघा म्हणलं बाकी
बारीक ना.
मारू. ए साईड साईड मला फोटो काढू दे.
काढला काय?
पकड, चालू आहे.
किती काढताव?
काढून काढू दे. हा
काय बेस
फोटो काढून दमलं तिथं मासं बघते.
माझा बेस काढा.
फोटो फोटो नुसता काढताय.
दे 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 दे.
हा नुसता कॅमेरा वरताय.
काहीच आम्ही आज फोटोग्राफर आणला आहे
हॅलो.
फोटो
बाहेर गावची.
पाच रुपये एक फोटो बिना आयडी
हा एक आला आहे
आये काला
युट्यूबर.
बी आर सी भैया आया है फोटोग्राफी करने के लिए.
दाखवा दाखवा.
वो तो यूपी वाला भैया है दादा.
सोर.
ए तिकडे वा, तिकडे वा, ढोला लाई.
अरे काय रे असं अट्टा हा तू माकड आमच्या गा.
आत घ्या, आत घ्या.
पोच देखो ना उसकी पोच काय मारतोय.
आणि मंडळी तुम्हाला इथून Alibag दाखवेल. Alibag एक Alibag रे.
अरे वा चित्रिया चित्रिया
अरे वा,
गड ती देवाची कंपनी बोलता ना देवाच आपल्याला.
सीन बघा सीन.
ओ हो हो हो, अरे वा, खंदेरी उंदेरी बघा.
हे चलो बघ इथे फार्म हाऊस स्विमिंग पूल मस्त मस्त दिसतंय इथं. वहिनी जास्त नका नाही तर वहिनी
जन्नत पॉईंट आहे इथं.
हो
इथं पियाला पाणी पाणी उरत.
स्वच्छता आहे रे.
आणि मंडळी इथला सीन बघा कसला खतरनाक आहे.
अरे पाणी पण वेगळंच लागतंय,
पाणी वेगळं नाही तो आपण पिला ना मग अशी काहीतरी तिथं देवलात.
पण त्यांनी सगळं आपलं पाप धुवून निघलं हो.
हा <laughs> जेव्हा निघलं काय. चल पाठी हो, पाठी हो, चल.
अरे काय नुसतं मोबाईलच्या मोबाईलच्या.
तुला कोणी टेन्शन दिलाय? हा एवढा चांगला व्ह्यू बघायचा सोडून. चल देवा निघ बाहेर, मस्त आहे. चल देवा. कसा आहे सीन खतरनाक. खंदेरी आणि नाही, ही उंदेरी आणि ती खंदेरी.
एकवीस गणपती
एकवीस गणपती. हा
कुठल्या?
हा बरोबर. हा हा बरोबर. त्या अकरा बारा तेरा तिकडे भेटतील स्टार्टिंगला. मारू दे, तिकडे काम कर ना, तिकडे भेटतील तुला. योगी फाट्यावर नाही, मग मी पण आता कॅमेरा निघालोय. तर मंडळी व्हिडिओ कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि लय भारी अनुभव होता आमचा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.
लय मजा आली.